हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोडताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाच सहा दिवस झाले तर व्हिडिओ माझा काही म्हणजे टाकणं झाला नाही. पाच सहा दिवस म्हणजे चार पाच दिवस आम्ही आमच्या सासूसासऱ्यांकडे गेलो होतो महालक्ष्मीसाठी. तर देर जाऊ नोकरीला असल्यामुळे ते त्यांच्यातच राहतात. तर आम्ही पण तिकडंच महालक्ष्मीसाठी जात असतो. तर काल परवा आलो, पण मग घरातलं चार पाच दिवस बाहेर गावी गेलं तर घर क खूप खराब होतं. तर आल्यानंतर साफसफाई केली आणि म्हटलं आता आज फ्री आहे तर आज व्हिडिओ टाकूया. तर चला आज आता व्हिडिओ येईल. तर गौराईसाठी आम्ही साड्या घेतल्या होत्या. एक आहे प एकीचा पर्पल कलर आहे आणि एकीचा फेंट गुलाबी आहे. तर दरवर्षी आम्ही महालक्ष्मीला साड्या घेत असतो. तर एक वर्ष माझी जाऊबाई घेत असते आणि एक वर्ष मी घेत असते. तर असं दरवर्षी आम्ही साड्या घेत असतो. तर नवीन साड्या घेतो. तर इथे गौराई मांडून झाल्या आमच्या. तर साचे आमचे लोखंडीच आहे गजाळीचे. तर आम्हाला बदलायचे होते यावर्षी, पण म्हटलं चला पुढच्या वर्षी बदलूया. तर म्हणजे कामानिमित्त माणसांना कामं असतात, त्यामुळे आमचं जाणं झालं नाही बाहेर. तर म्हणजे बाहेर शेगावला नाही तर मग बुलढाणा जिल्ह्यात चिखली आहे तिथे भेटतात किंवा मेखरमध्ये. तर तिकडं आमचं जाणं झालं नाही. दिराला असते ड्युटी आणि आमचं असतं कृषी ॲग्रो एजन्सी आहे. तर त्यामुळे पण त्यांचं जा म्हणजे बाहेर जाणं झालं नाही. तर म्हटलं चला आता पुढच्या वर्षी घेऊया. तर छान अशा मांडून झाल्या होत्या महालक्ष्म्या. आणि त्यानंतर इथे मी पावलं काढले होते. तर साधी सिंपल अशी रांगोळी काढली. बसायच्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर सिंपल अशी रांगोळी काढली मी. एवढी काही खास जमली नाही, पण काढली साधी सिंपल. तर तर इथे छान असं डेकोरेशन केलं. तर हे मी मिशो मिशोवरून बोलवलं होतं. ह्याच्यात फुलं टाकलेले आहेत. गुलाबाचा त्याला म्हणजे चौकोन गुलाबाच्या कळ्या आहेत. तर हे आहे महालक्ष्मीसाठी पिठाचे बनवतात येणी फणी ते केलं होतं. आणि करंडा करतात ते आणि फळं. तर फळामध्ये पूर्ण फळं घे आणले म्हणजे आणलेले होते. तर नारानारी आहे, त्याला पण वस्त्रमाळ केलेलं आहे. आणि फराळाचं बनवलं होतं मी. फराळामध्ये बन करंज्या बनवल्या होत्या, चकल्या आणि शंकरपाळी आणि शेव बनवली होती. तर लाडू पण होते डाळीचे. तर इथे बघू शकता तुम्ही महालक्ष्मीचा साज, वस्त्रमाळ आणि गंगावाने पण खूप छान केस.
तर तर ह्यावेळेस आम्ही हात बदलले होते, अगोदरचे हात खराब झाले होते. तर झुंबर बघू शकता तुम्ही किती छान वाटतात. तर मी आणि माझ्या जाऊबाईने काय केलं, हे माझ्या जाऊबाईचे झुंबर आहेत. तर आमचे सोन्याचे झुंबर आम्ही महालक्ष्मीसाठी घातले होते, महालक्ष्मींना घातले होते. तर तिचा एक जोड होता हा, तर तो या महालक्ष्मीला घातला होता, म्हणजे गौराईला घातला होता. आणि जो दुसरा महा दुसरा गौराई दुसरी गौराई आहे तिला माझ्या कानातले घातले होते, म्हणजे झुंबर घातले होते. तर नेहमी घालत नाही मी, असंच कधी स म्हणजे असं लग्न हे असले तर, मोठं फंक्शन असलं तरच मी घालत असते. तर महालक्ष्मीसाठी गौराईसाठी आम्ही दोन दोघीचे जोडं घातले आणि ही माझी पुतणी आहे. तर त्यांना पण एक मुलगी आहे आणि आम्हाला पण एकच मुलगी आहे. तर सारख्याच आहे त्या, दोन तीन तीन महिन्याचा फरक आहे. आणि या आहे ते आहे ते होते माझे सासरे. तर आणि सासूबाई सासूबाई आहे त्या. आणि ते श्रेयाचा चालला होता. हा श्रेयाला छान ड्रेस घातले होते दोघींना पण, सारखेच ड्रेस सेम सेमच लागतात दोघींना पण. तर ह्या आहे माझ्या सासूबाई आणि जाऊबाई आहे. तर ते काढत होते रांगोळी महालक्ष्मी गौराईसमोर. तर त्यांचं सध्याचं घर त्यांचं घर आहे हे जे म्हणजे तिथं राहतात ते. तर तर त्या मुलींचं चाललं होतं टी व्ही बघणं, तारक मेहता का उलटा चष्मा बघत होत्या. तर इथे गणपती मांडला आहे एका साईडने. तर आमचे चालले होते फोटो काढणं, म्हणजे आम्ही थोडा स्वयंपाक केला आणि मग ब्रेक घेतला. तर इथे फोडणं फोटो काढणं सुरू होतं, सॉरी फोटो काढणं सुरू होतं माझं. तर मा आम्ही म्हणत होतो माझ्या आमच्या म्हणजे सासूबाईचे सासूबाईचं आणि माझं सेमच कपडे झाले होते, कलर साडी माझी आणि त्यांचं पातळ. तर आम्ही हसू लागलो एकमेकींना की आपलं सेमच झालं. तर इथे मी पुरणाच्या पोळ्या केल्या होत्या नैवेद्यासाठी आणि नंतर गरम गरम आम्ही करणार होतो नंतर. तर त्या फोडी असतात कढी फोडी, ते सर्व झालं होतं इथे. आणि नंतर इथे जेवायच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर रांगोळी काढणं सुरू होते. माझी जाऊबाई आणि माझी भाची होती, म्हणजे गावातच माझी नणंद असते लोणारला, तर ती त्यांची मुलगी आणि माझी पुतणी आणि माझी मुलगी श्रेया. तर इथे श्रेयाचा माझा फोटो काढला. तर माझे सासू सासरे.
तर त्यानंतर आम्ही आरती केली आणि आरती पेटवून घेतली आणि आरती लावून घेतली आणि त्यानंतर महालक्ष्मीसाठी ताटं ठेवले जेवणासाठी. तर केळीची पानं ठेवले. पितळाच्या ताटामध्ये पितळाच्या वाट्या आणि त्यात कढी, फोडी, सार आणि त्यावरती पुरणाच्या पोळ्या, म्हणजे एकीला पाच आणि एकीला सहा अशा अकरा पोळ्या ठेवत असतो आम्ही नैवेद्यासाठी. तर देवीला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आम्ही ते जेवणार होत्या, त्यामुळे आम्ही घर लावून घेतलं आणि वरच्या काकू असतात त्या खोली माल मालक त्यांच्या, तर त्यांच्याकडे गेलो. तर त्यांचे म्हणजे वर गच्चीवर बसलो होतो आम्ही, त्या पण घर लावून घेतलं होतं त्यांनी. तर त्यांच्या दारासमोरची रांगोळी, तुळशीचं तुळशी वृंदावन. तर हे आमच्या भाच्या आणि भाची, तर नंदाचे मुलं. तर येथे नंदाच्या मुलानं टोपी घातली होती, तर मग त्यांनी पण टोपी घालून बघितली त्या त्या माझ्या भाचीची की कशी दिसते बा म्हणून. तर येथे मी हळदी कुंकू लावत होते महाल गौराईंना. तर काही माझे पण फोटो काढले. तर खूप छान महालक्ष्मी होत्या. तर त्यांना गजरे आणि झेंडूच्या झेंडूचे हार केले आणि फुलांचे गजरे आणले होते,
म्हणे मुंडे डॉक्टर आणि ते समाधान मुंडे आहे ना, तो पण म्हणे, ते दुसरा पण.
तर ते लावले त्यांना. आणि आम्ही शेजारच्या दुसऱ्या दिवशी शेजारच्या पण महालक्ष्म्या बघायला गेलो होतो.
तर मग बिना एम आर I केले ते एक्सरे काढले नुसते मोकळे वाट्या.
तर तर त्यांच्या महालक्ष्म्या आहे.
ते लय लय आवडतं.
आणि आता मी केलं, आता मला संध्याकाळी निवद दाखवू म्हणलं.
दोन तीन घरी गेलो होतो. तर बघण्यासाठी
संध्याकाळी काहीच नाही, संध्याकाळी शेवयाचा
आता
महालक्ष्मी
नैवेद्य असतो, सकाळी आंबड्याच्या भाजीचा असतो.
शेवाय जाऊ.
त्यांनी साज केलेला आहे आणि रांगोळी पण खूप छान काढलेली आहे. आणि ह्या या आहे माझ्या नंदाच्या घरच्या, माझी भाची आहे, ज्या ते जालन्याला राहतात. तर त्यांची मुलगी हे ही पण त्यांचीच मुलगी आहे साडी नेसलेली. दोन मुली आहेत त्यांना. तर तर या आहे त्यांच्या महालक्ष्म्या. तर खूप सुंदर आहे त्यांच्या पण महालक्ष्म्या. तर त्यानंतर मग आहे आमच्या आमच्या गावाकडच्या महालक्ष्म्या आणि त्यांच्या पण महालक्ष्मीचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये गाणं टाकलेलं आहे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि ह्या आमच्या गावाकडच्या महालक्ष्म्या आहेत, जे आमचे मोठे सासरे आहे त्यांच्या महालक्ष्म्या आहेत ह्या. तर त्यांनी ह्या वर्षी बसून केलेल्या होत्या, म्हणजे बसवलेल्या होत्या महालक्ष्म्या. तर बाय बाय.